उरूस संपूनही मिरजमध्ये बॅरिकेट कायम, स्टँड व एपी बेकरी समोरील परिसरात वाहतूक कोंडीमुळे नागरिकांना मनस्ताप, वाहतूक शाखेचा गलथान कारभार चव्हाट्यावर. मिरज येथील मीरासाहेब दर्ग्याचा उरूस संपून दोन दिवस उलटले असतानाही दर्गा परिसरात लावण्यात आलेले बॅरिकेट अद्याप हटवण्यात आलेले नाहीत. परिणामी स्टँड व एपी बेकरी समोरील परिसरात तीव्र वाहतूक कोंडी निर्माण झाली असून नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. उरूस काळात वाहतूक नियंत्रणासाठी दर्गा परिसरातील मुख्य रस्त्यावर बॅरिकेट उभारण्यात आले होते. मात्र उरूस तसेच खेळण्यांच्या दुकानांची परवानगी एक तारखेला संपली असताना आज तीन तारीख उजाडूनही हे बॅरिकेट हटवण्यात आलेले नाहीत. यामुळे दुचाकी, चारचाकी व रिक्षांच्या लांबच लांब रांगा लागत असून वारंवार ट्रॅफिक जॅमची परिस्थिती निर्माण होत आहे. या गंभीर समस्येकडे महापालिका, वाहतूक पोलीस व संबंधित प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. उरूस संपल्यानंतरही बॅरिकेट कायम ठेवल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. हे बॅरिकेट नेमके कोण काढणार, असा संतप्त सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात असून प्रशासनाने तातडीने दखल घेऊन बॅरिकेट हटवून वाहतूक सुरळीत करावी अशी जोरदार मागणी होत आहे.